नमस्ते, अनोखी चव चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मी आज गावाकडची मासवड्याची भाजी बनवते. त्यासाठी लागणारे साहित्य कांदा आणि खोबरं पहिलं भाजून घेते मी. हे बघा, गावाकडे चुलीत भाजत, म्हणजे असं गॅसवर भाजून घेते पहिलं. आणि चला तर मग मी लसूण टाकते, हे टाकते चटणी, थोडीशी टाकते हळद आणि त्यात टाकून घेते पाणी. हे मीठ टाकते चवीपुरतं. कमी गॅस केलाय. हे बघा, असं छानपैकी मी हटून घेतले. आता आता ह्याच्यावर 10 मिनटं झाकून ठेवते. 10 मिनटाच्या नंतर कपड्यावर थापून घेते ना आणि ह्यात मसाला तयार करून घेते. मसाला लागणारे साहित्य हे बघा, लसूण जिरे वाटून घेतलेत, कोथिंबीर, थोडेसे तिळ आणि भाजलेलं खोबरं. असा लालसर मस्त लसूण झालाय. त्यात टाकते काळी चटणी, घरी बनवलेली आहे मी चटणी, खूप तिखट आहे. थोडीशी टाकते हळद आणि यात टाकते हे खोबरं. आता गॅस बंद केलेला आहे मी, कारण हे आणि ते गरम म्हणलं की खूप हे होते. हे किती छान शिजले. आता ह्याला घेते थापून. मी ओला करून घेतलाय, त्यावर लावते बेसन. खूप पोळते पण वड्या खायला खूप भारी लागतात. हाताला असं पाणी लावायचं, चटके नाही लागत, कारण खूप चटके लागतात त्याचे. मीठ टाकते आणि असं छानपैकी हलवून घेते. हे काळं दिसते ते खोबरं भाजल्यामुळे खूप काळं वाटते, पण खायला खूप छान लागते. टाकून घेते थोडीशी मी कोथिंबीर, छानपैकी कोथिंबीर झाली. कोथिंबीर थापून मी जसं पाहिजे तसं आकार देऊ शकते, मी साधाच देते. एक साधं पण थापून घेते, कारण ते जास्त मसाला असल्यामुळे पोरं कसं खातात. कांदा असा भाजलेला आहे. कांदा, लसूण, अद्रक आता मी ह्यातच बारीक करणार आहे. मध्येच पाणी टाकले, आता गरम करायला ठेवले, कारण हे लागते त्या आमटीसाठी. ठेवलं, तेल टाकले, त्यात टाकते आता जिरे, कांदा भाजलेला, अद्रक, लसूण ह्यात वाटून घेतले. आता जिरे कडकडले हे टाकून देते. कडले जिरे, आता टाकते कांदा. कांदा हे बघा, कांदा आता मस्तपैकी असं तळून घेते 2 मिनटं, कारण भाजलेला असल्यामुळे त्याला काही वेळ लागत नाही आहे. कारण काळा कलर आला तर आमच्या इथं खातात आमटी.
टाकते. मस्त तळून झालं आणि ह्या पाण्याला पण मस्तपैकी उकळी आलेली आहे, ते पाणी टाकून घेते. भाजी बऱ्यापैकी माझी आमटी तयार. टाकते. मग छान अशी उकळी होते, ते कोथिंबीर टाकते. झाली छानपैकी आलेली आहे उकळी. आता टाकते कोथिंबीर. ठेवते बंद गॅस करून आणि झाकून ठेवते.